वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्न कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, मी कनिष्का. आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या कार्यालयात विराजमान झालेल्या बाप्पाची आरती शनिवारी दिनांक तीस ऑगस्ट रोजी मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे आणि आमदार शंकर जगताप यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच शिवसेना उपनेत्या सुलभा उबाळे, माजी सत्तारूढ पक्षनेते नामदेव ढाके, वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल जाधव, माजी नगरसेवक राहुल कलाटे, माजी नगरसेवक शैलेश मोरे, शिवसेना उबाठा शहर समन्वयक आकाश चतुर्वेदी, उद्योजक संजय भिसे, सामाजिक कार्यकर्ते अरुण पवार यांच्या हस्ते देखील आरती संपन्न झाली. आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या कार्यालयात विराजमान झालेल्या बाप्पाच्या आरतीचा मान दिल्याबद्दल मान्यवरांनी आपला आवाजचे आभार मानले. तसेच शहरातील नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आपला आवाजचे मुख्य संपादक डॉक्टर atulpardeshi, विभागीय संपादिका संगीता तरडे व सहकारी उपस्थित होते. पाहुयात.
आपला आवाजच्या माध्यमातून श्रीची प्रतिष्ठापना या ठिकाणी गेली. आरतीच्या माध्यमातून मी माझे सर्व सहकारी या ठिकाणी आरतीच्या माध्यमातून सहभागी झालो. गणेश उत्सवाच्या माध्यमातून सर्वांना, खास करून आपला आवाज आणि शहरवासियांना मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. गेल्या अनेक वर्षापासून आपला आवाज जवळपास पिंपरी चिंचवड शहरामध्ये दहा वर्षापासून आपला आवाजाच्या माध्यमातून या शहरामधील अनेक गोष्टीवरती वाचा फोडण्याचं काम आपला आवाज करतोय. गणेश उत्सवाच्या माध्यमातून आपला आवाजला शुभेच्छा देत असताना गणेशाच्या विघ्नहर्त्याच्या प्रतिष्ठापना केलेले या शहरामधील राहणाऱ्या प्रत्येक माणसाच्या मनामधलं विघ्न दूर व्हावं, सुख शांती मिळावी अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करतो. गणपती बाप्पा.
सर्वप्रथम गणेश उत्सवाच्या निमित्तानं पिंपरी चिंचवड शहरवासियांना आणि सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. गणरायाचरणी प्रार्थना करतो की सर्वांना सुदबुद्धी दे, चांगलं आरोग्य दे, सगळ्यांच्या हातून आपल्या कुटुंबाची, आपल्या समाजाची आणि देशाची सेवा घडू दे, अशीच गणरायाचरणी प्रार्थना करतो. आज आपण आपला आवाजच्या या गणपती बाप्पाचं दर्शन आणि आरतीचं मान जो आम्हाला दिला त्याबद्दल मी आपला आवाजचे डायरेक्टर अतुलजी परदेशी असतील, त्यांची पूर्ण टीम असेल, यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपला आवाजच्या टीमलाही मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. गणरायांना एक साकडं घालतो की आपला आवाज हा आवाज चॅनलगत मोठा आणि द्विगुणित व्हावा आणि आत्ता त्यांचं जे कार्य पुणे जिल्हा आणि परिसरामध्ये आहे ते पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण देशभर वृद्धांगत हो अशीच गणरायाचरणी प्रार्थना करतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं मी मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
आपला आवाजच्या व्ह्युअर्सला प्रथमतः मी मनापासून शु- येणाऱ्या गौरी गणपतीच्या शुभेच्छा देते. आज शहरामध्ये नव्हे तर पण पूर्ण जिल्ह्यामध्ये आपला आवाज या चॅनलला अकरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. अत्यंत निर्भीडपणे ते संपूर्ण जिल्ह्यामध्ये काम करते आणि शहरातल्या ज्या खऱ्या बातम्या आहेत, जिथं कोणी पोहोचत नाही तिथे आपला आवाज पोहोचतो असं मला मनापासून वाटतं. आम्ही गणपतीच्या पुन्हा एकदा आपल्या सगळ्या व्ह्युअर्सला मनापासून शुभेच्छा देते.
आज खरं तर मी स्वतःला भाग्यवान समजतो. आपला आवाज या न्यूजच्या माध्यमातून जे मला आज इथं निमंत्रण करण्यात आलं आहे, ते निमंत्रण आमचे atulpardeshi या सर्व टीमने मला इथं निमंत्रित करण्यात आलेलं आहे. खरं तर आपला आवाज हे गेले सातत्याने दहा वर्षांनी सातत्याने काम चांगल्या पद्धतीने काम करतं. गोरगरीब आणि वंचित घटकांसाठी हे तळागाळापर्यंत पोचवतं, पोचवण्याचं काम करतं, चांगलं काम. मी आपल्या आवाजाच्या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छितो पिंपरी चिंचवड शहरवासियांना, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपला आवाज हे एक न्यूज चॅनल एक चांगल्या पद्धतीने एक एक नंबर काम चालू आहे. आणि खरं तर इथं सगळे या शहरामध्ये अत्यंत वेगवेगळ्या प्रकारने वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे नेतृत्व काम करत असतात, परंतु वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने आम्ही काम करतो ते आमचंही काम शहरभरात या महाराष्ट्रभर पोचवत असतात. मी आपल्या आवाज यांनी आपल्या आवाज न्यूजच्या या चॅनलच्या माध्यमातून मी आज आपल्याला एवढं सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी हे अख्ख्या महाराष्ट्रभर काम करतं आहे आणि महाराष्ट्रभर काम करण्याचं ज्या पद्धतीने काम करतो त्या प ते काम हे आपला आवाज पोचवत असतं. आणि आज मला गणेश जयंतीच्या निमित्ताने आज गणपती बसले, या गणपतीच्या आरतीसाठी मला इथं बोलवण्यात आलं आणि मी या बाप्पांच्या चरणी मी एवढं सांगू इच्छितो की आपला आवाज न्यूज चॅनल हे चांगलं काम करतं. सगळ्यांचं संकट जे असतं संकट ज्याच्यावर येतं ते संकट निवारण करायचा प्रयत्न करतं. तसेच बाप्पांना मी एक विनंती करतो की आपला आवाज चॅनल हे चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीने पोचवं आणि गोरगरिबांचा विषय मा सातत्याने मांडत राहू. मी आपला आवाज या न्यूज चॅनलला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या वतीने मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि आज मला बोलवलं, मी आपलं खूप मनापासून आभार आणि धन्यवाद मानतो.
शहरवासियांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत असताना खरंच आज या ठिकाणी आपला आवाज च्या माध्यमातून आरतीला बोलवलं गेलं होतं. अतुलजींचं देखील खूप मोठं काम आपला आवाजच्या माध्यमातून हे संपूर्ण जिल्ह्यात उभं राहिलेलं आहे. मी आपला आवाजच्या सर्व परिवारास, विशेषतः त्यांच्या सर्व हितचिंतकांना गणेशोत्सव शुभेच्छा देतो आणि शहरवासियांना शुभेच्छा देत असताना गणरायाचरणी एवढीच प्रार्थना करतो की जसं पूर्वी ला लाईट, पाणी, रोड चांगले व्हावेत अशी आपण गणरायाचरणी प्रार्थना. आता लोकांना आता गणरायाला असंही सांगायचं की थोडं ट्रॅफिककडे पण थोडं लक्ष द्या आपण, म्हणजे कुठेतरी हे शहरातले लोक शिस्तीने चालतील आणि प्रशासन देखील त्यात काळजीपूर्वक लक्ष देईल.
तर मी उन्नती सोशल फाउंडेशन आपला आवाज तर्फे मी सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
सर्वप्रथम मी आज पिंपरी चिंचवडकरांना गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. तसेच आज आपला आवाजचे आमचे डायरेक्टर atulpardeshi साहेब व आमच्या तरडेताई यांनी आम्हाला आज आमंत्रित आरतीला आमंत्रित दिल्याबद्दल आणि आरतीचा जो सन्मान दिला, मान देण्यात आला आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आपला आवाज टीमला सर्व तुमच्या आज अकरा वर्षापासून मला वाटतं कार्यरत आपली पुणे जिल्ह्यात, तर मी बाप्पाच्या एवढीच प्रार्थना करतो की तुमचं आपला आवाजचं नाव पिंपरी चिंचवड पुणे जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात व भारतात व्हावं, एवढीच इच्छा प्रकट करतो. धन्यवाद.
आज तुम्ही आपल्या बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे, काय भावना व्यक्त कराल, काय शुभेच्छा द्याल?
खूप चांगलं वाटलं. आपला आवाजने आम्हाला इथं आमंत्रण दिलं. अकरा वर्ष झाले म्हणून तुम्हाला शुभेच्छा आणि सर्व पिंपरी चिंचवडकरांना गणेश महोत्सवच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आपला आवाज आम्हाला इथं आरतीचा मान दिला आम्हाला, त्याबद्दल मी सर्व आपल्या आवाजांचे जे संस्थापक आहेत व सर्व टीमचा मी आभार मानतो. तर आता खूप आनंदाचं वातावरण आहे.
शहरवासासाठी गणपती बाप्पांना हेच साकडं घालतो की हे गणराया, माझ्या महाराष्ट्रातील, भारत देशातील शेतकरी राजांना, जनसमुदायांना सुखात आनंदात ठेव. आणि हा जो आपला आवाज चॅनल आहे या माध्यमातून या ठिकाणी मला परदेशी सरांनी आणि मित्रपरिवारांनी आरतीसाठी बोलवलं, त्याबद्दल सरांचा मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि आपल्या चॅनलबद्दल सांगायचं झालं तर अनेक चॅनल आहेत, कारण आपल्या चॅनलबद्दल तेवढी सत्यता, पारदर्शकता आणि जे सत्य आहे ते निर्भीडपणे मानलं जातं, त्याबद्दल आम्हाला आपल्या चॅनलबद्दल खूप प्रमाणात आदर आहे. आज आमचं सामाजिक काम जे आहे ते तुमच्या माध्यमातूनच समाजापर्यंत पोहोचत आहे, कारण आज आपण काम कितीही केलं आणि जर ऑफिसमध्ये आणि घरामध्ये थांबलो तर समाजापर्यंत परिवर्तन होणार नाही. पण हेच आज आपल्या आपला आवाज चॅनलच्या माध्यमातून हे समाज परिवर्तन होत आहे, चळवळ उभं राहत आहे, त्याबद्दल आपला आवाज चॅनलला गणपती चरणी प्रार्थना करतो. अशीच आपल्या आवाज चॅनलची प्रगती जास्तीत जास्त होऊन यशस्वी यश प्राप्ती मिळावं, यशस्वी बहु मिळावं ही शुभेच्छा देतो. गणराया चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.